नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या सप्टेंबरमध्ये जी काही पोलीस भरती होणार आहे त्या पोलीस भरतीविषयी जेवढ्या काही ऑथेंटिक अपडेट आहे त्या सगळ्या अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जोपर्यंत पोलीस भरतीचा पेपर तुम्ही देत नाही तोपर्यंत. बघा, या ठिकाणी आपल्यासमोर नवीन अपडेट आलेली आहे एस आर पी एफ गट क्रमांक एकोणावीसची, जी की कुसडगावची अपडेट आहे आपल्यासमोर. कुसडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर का जो गट क्रमांक आहे एकोणावीस, या ठिकाणी आपल्याला अपडेट आलेली आहे. की काय अपडेट आहे की बघा, ह्या ठिकाणी माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास प पथके महाराष्ट्र मुंबई राज्य संदर्भात बघा या ठिकाणी एक पत्र आलेलं आहे. या ठिकाणी क्रमांक बघू शकता. विषय काय माहिती आहे का, दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरता रिक्त पदाची अचूक माहिती सादर करण्याबाबत. म्हणजे जी काही आगामी आपली सप्टेंबरमध्ये पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये जे जेवढ्या काही दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये जेवढ्या काही रिक्त वॅकन्सी होणार आहे कोणाच्या एस आर पी एफ गट क्रमांक एकोणावीसच्या तेवढ्या सगळ्या रिक्त पदाची माहिती तुम्ही आम्हाला लवकरात लवकर सादर करावी, हे असं पत्र आहे. तर बघा, त्यांनी ह्या पत्रात आपल्याला माहिती सादर केलेली आहे. तर बघूया आपण कोणत्या कॅटेगरीला किती किती पदं आहे. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी टोटल पदं येणार आहे. एकूण तिसरा टप्पा आहे भरतीचा हा, चार हजार दोनशे त्रेपन्न पदाची पूर्ण आकडेवारी या ठिकाणी. तर एकूण पदं दोनशे त्र्याण्णव या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर या ठिकाणी काय माहिती दिली, आपण सरळ आपल्या पदावरती येऊ, कोणकोणत्या कॅटेगरीला किती किती वॅकन्सी या ठिकाणी जागा आहे. बघा, या ठिकाणी एक एक कॅटेगरी वाचतो मी. तर आपले इम्पॉर्टंट काय आहे सगळ्यात जास्त माहिती आहे का, या ठिकाणी एस सी, एस टी, त्यानंतर V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C, E W S, open आणि ह्या ठिकाणी टोटल वॅकन्सीचा क रकाना दिलेला आहे. या ठिकाणी रिक्त पदं बघू शकता किती किती आहे, कोणत्या कॅटेगरीची किती किती आहे. एस सीची टोटल रिक्त पदं आहे अडोतीस, एस टीची रिक्त पदं आहे टोटल एकवीस, व्ही जे एची किती आहे नऊ, त्यानंतर एन टी बीची स सात पदं आहे, एन टी सीची भजक भजडची सहा, एन टी सीची दहा, त्यानंतर एस बी सी सहा, त्यानंतर महत्त्वाचा प्रवर्ग तो म्हणजे ओ बी सी छप्पन जागा आहे, त्यानंतर ओपन प्रवर्गाच्या ब्याऐंशी जागा आहे, त्यानंतर एस सी बी सीच्या एकोणतीस आहे आणि ई डब्ल्यू एसच्या सुद्धा किती आहे एकोणतीस पदं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघितले टोटल पदं आहे दोनशे त्र्याण्णव एस आर पी गट क्रमांक एकोणावीसच्या, जे की कुसडगावचा गट क्रमांक आहे. या ठिकाणी हे जे दोन हजार चोवीस पंचवीसचे रिक्त पद आहे त्या ठिकाणी म्हणजे आता जे आगामी भरती होणार आहे त्यात गट क्रमांक एकोणावीस जो आहे कुसडगावचा, तर त्या ठिकाणी एवढे पदं त्या ठिकाणी रिक्त आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आपल्याला कोणते इम्पॉर्टंट कॉलम आहे बघा, आपल्याला इम्पॉर्टंट कॉलम आहे सर्वसाधारण, बरोबर. सर्वात जास्त विद्यार्थी सर्वसाधारण या प्रवर्गातून फॉर्म भरतात. तर एस सीसाठी किती आहे सर्वसाधारण या ठे यासाठी फक्त पुरुष कॅन्डिडेट फॉर्म भरू शकतात, त्याच्यात महिलाच्या जागा नसतात एस आर पीमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा एस सी कॅटेगरीला बावीस जागा आहे, एस टी कॅटेगरीला किती रे तेरा, त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीला बघा तेहतीस जागा आहे, त्यानंतर ओपन कॅटेगरीला पन्नास जागा आहे आणि एन टी सीला किती आहे चार जागा आहे, एन टी डीला किती आहे पाच आहे, एस बी सीला किती आहे तर या ठिकाणी पाच जागा आहे. त्याचबरोबर व्ही जे एला आठ आणि एन टी बीला किती जागा आहे तर ते आहे सहा जागा. एस सी बी सीला एकोणावीस जागा आहे आणि ई डब्ल्यू एसला सुद्धा किती एकोणावीस जागा आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एसला समांतर आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. समांतर आरक्षण किती दहा दहा पर्सेंट आरक्षण देण्यात आलेलं आहे एस सी बी सीला आणि याला ई डब्ल्यू एसला. त्याचबरोबर बघा या ठिकाणी महिला तीस टक्के, तर तुम्हाला सांगितलं मी या ठिकाणी महिलाला वॅकन्सी नसतात, तर या ठिकाणी महिलाचा जो कॉलम आहे तो पूर्ण रिकामा आहे. तर या ठिकाणी आता बघायचं आहे प्रकल्पग्रस्त खेळाडू आणि त्याचबरोबर माजी सैनिक भूकंपग्रस्त यांना किती किती वॅकन्सी आहे, तर तुम्हाला थोडक्यात मी या ठिकाणी सांगतोय. बघा या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताच्या जागा सांगतो मी अगोदर. या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताला पाच टक्के आरक्षण आहे. प्रकल्पग्रस्ताच्या या ठिकाणी जर जागा पाहिलं तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये तर तीन जागा आहे प्रकल्पाला. ओपन कॅटेगरीमध्ये जर बघितलं प्रकल्पाच्या तर चार जागा आहे, एकूण सात जागा सगळी त्या ठिकाणी तुम्ही लढू शकता. त्याचबरोबर एस सीला दोन जागा आहे प्रकल्पाच्या आणि एस टीला एक जागा आहे. त्याचबरोबर एन टी सीच्या या ठिकाणी जागा किती आहे तर एक जागा आहे. त्या ठिकाणी व्ही जे एला जागा नाही, झिरो आहे, एन टी बीला झिरो जागा आहे, एन टी डीला झिरो आहे, एस बी सीला झिरो जागा आहे. त्याचबरोबर एस सी बी सीला जर बघितलं तुम्ही एक जागा आहे आणि ई डब्ल्यू एसला सुद्धा किती एक जागा आहे. भूकंपग्रस्तच्या या ठिकाणी जागा पहा तुम्ही, कॉलम याला थोड्या दुसऱ्या हायलायटरने घेतो याला. बघा या ठिकाणी भूकंपग्रस्त जो आहे या ठिकाणी एक जागा आहे, एस सीची एक जागा आहे, भूकंपग्रस्ताची एस टीची झिरो जागा आहे, एस टीला जागा नाही, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी फक्त एस टीला प्रकल्पग्रस्तामध्ये जागा आहे. त्यानंतर झिरो जागा आहे व्ही जे एला भूकंपग्रस्त, एन टी बी भू भूकंपग्रस्त zero, N T C zero भूकंपग्रस्त, एन टी डी झिरो भूकंपग्रस्त, एस बी सी झिरो भूकंपग्रस्त, O B C zero sorry O B सीची एक जागा आहे भूकंप भूकंपग्रस्ताची, लक्षात ठेवा दोन पर्सेंट आरक्षण या ठिकाणी. तर किती जागा आहे या ठिकाणी दोन एक जागा आहे फक्त ओ बी सीची. त्यानंतर ओपनच्या भूकंपग्रस्ताला दोन जागा आहे, ई डब्ल्यूची एक आहे आणि एस सी बी सीची एक एक जागा आहे. त्यानंतर तुम्ही खेळाडूच्या बघू शकता, हा या ठिकाणी खेळाडूचा रकाना दिलेला आहे. खेळाडूच्या जागा बघून घ्या तुमच्या कॅटेगरीच्या किती किती आहे, टोटल खेळाडूच्या तेरा जागा आहे. तुम्ही जर या ठिकाणी बघितलं माजी सैनिकाच्या, माजी सैनिक खूप इम्पॉर्टंट आहे, पंधरा टक्के आरक्षण आहे त्यांना या ठिकाणी. तर बघू शकता एस सीमध्ये सहा जागा आहे, एन टी सीमध्ये दोन जागा आहे, त्याचबरोबर ओ बी सीमध्ये आठ जागा आहे माजी सैनिकाच्या, एस सी बी सीमध्ये आणि ई डब्ल्यू एसमध्ये चार चार जागा आहे आणि ओपनमध्ये बारा जागा आहे. अशा टोटल त्रेचाळीस जागा आहे याच्या कशाच्या माजी सैनिकाच्या. या ठिकाणी पोलीस पाल्याचे या ठिकाणी रकाना बघू शकता, पोलीस पाल्याला किती जागा आहे. त्याचबरोबर जास्त व्हिडिओ लंबा होईल त्यामुळे शॉर्टकटमध्ये घेतो. या ठिकाणी बघा गृहरक्षक होमगार्डची किती जागा आहे, दोन एक, या ठिकाणी बघा टोटल तेरा जागा आहे होमगार्डच्या. तुम्ही जर या ठिकाणी टोटल बघितलं तर टोटल वॅकन्सी किती आहे या ठिकाणी तर टोटल वॅकन्सी आहे या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव वॅकन्सी आहे. किती? दोनशे त्र्याण्णव. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुम्हाला मी प्रत्येक कॅटेगरी वाईज सगळ्या जागाचं या ठिकाणी डिवायडेशन करून तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, असंच न्यू अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या जेवढ्या काही वॅकन्सी येणार आहे, जेवढ्या काही रिक्त जागाची माहिती येणार आहे, तेवढी सगळी रिक्त जागाची माहिती जी आहे ती आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. ठीक आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.